मित्रांनो, मी गावामध्ये गेलो होतो, माऊलीसाठी खेळण्यासाठी आणलेलं आहे बघा. हे एक गलवर सारखं आहे, त्याच्यात चार बॉल आहे वेगवेगळ्या रंगाचे. तरी माऊलीसाठी आणलं आहे मी. माऊली समोर बसलेला आहे, बघू आता. केव्हाचा माझी वाट बघत होता तो. माऊली, लई शांत बसला तू.
काय? हा.
का बरं?
तुमची वाट पाहत होतो मी.
हा का? मम्मी काय करते? हम्म?
मम्मी तो पसारा काढी ती.
का बरं?
ते लय खराब झालंय सगळं त्याच्यावर.
हं, चल मध्ये.
चला.
वार खूप सुटलाय ना बाहेर.
हा, या.
अरे रे रे रे, लईच पसारा काढला तू तर. हम्म, चला ग माऊली, मी तुझ्यासाठी काय आणलं असल?
आ आईस्क्रीम, गुलाबजामुन,
ना. नाही.
बॅटरिक,
नाही. काय आणलं?
धनुष्यबाण.
<laughs> नाही, चल जाऊ दे, मी सांगते. हे बघ,
ओ होय ये गलवर.
हे बघ, गलवर सारखं आहे हे. हम्म, आता आहे ना याची ना अनबॉक्सिंग कर, चल.
मी कुठून इथून ना?
हे बघ, खाली बस.
वय मजा येईल आता.
हा, काढ तिथून.
होय.
हळूच हळूच.
ओ आता चार बॉल आहे.
हम्म,
चार चार बॉल कस काय?
हळूच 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 हळूच. बर माऊली, मला एक सांग,
हा हा
याचे रंग सांगा या बॉलचे मला.
ग्रीन, येलो, ब्लू, रेड.
हम्म, हां हां, वाव, खूपच छान.
या.
अरे रे रे, तुटलं ते.
ओय! तुटलं नाही.
काय आहे?
आपाप तुटेल नाही.
मग
हे बुच असं असंच राहतं तेव्हा. हे बोचाल खोलायचं आपल्याला.
नको खोलू, चल.
अहो त्याच्यात अहो त्याच्यात बॉल टाकून असं सोडवायचा.
नाही नाही, थांब दोन मिनिटं. आता आहे ना हे आपण असं ठेवूया.
त्याला
आता ही गलवर जे असते ना, हे बघ, क- याच्यामध्ये बॉल ठेवायचा.
द्या बॉल.
हा?
हम्म.
ठेव.
याच्यात बॉल बसेल का?
हम्म,
बसला बसला. अरे
बॉल ठेवायचा आणि ते पाठीमागे ओढायचं बॉलला धरून. हम्म, नाही गेला कुठे बॉल? इकडे आला.
भारी.
हम्म, आता आपण आहे ना बाहेर खेळू, चल बाहेर खेळू.
ए ए कुठे हा कुठे गेलं बॉल?
जाऊ दे, चल दुसरे बॉल आहे आपण ते आहे ना, चल बाहेर खेळू आपण.
कुठे गेलं? आता तीनच राहिले.
हम्म, चलो.
लय जोरात हाताच्या लागलं. ये
आणि बॉलला धरून मागे ओढायची ते. हा
नाही, पॅक धरायचं त्याला. पॅक पॅक धरलं का मग सोडायचं.
हा, हम्म, तसं नाही, तसं नाही, तसं नाही माऊली, ही हे या बाजूला फिरव ना, यास पकड. हा
आता आ, कसं कसं जायचं?
हा, आता ये ना असं ओढ पाठीमागे. तसं अरे उलट तुझ्या लागल, व्यवस्थित ओढायची ती दोरी.
माऊलीला काही जमत नाहीये.
कसं?
दोरी व्यवस्थित ओढायची, नाही तर ते ना बॉल तुझ्याच लागेल रिटर्न, माहिती का?
मला लागलं होतं.
थांब मी सांगतो कसं. ही दोरी ना, हे बघ, ही असं पकड ना. अरे गेला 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 गेला, पाण्यात गेला बॉल. घ्या.
पाण्यात गेला असंच का?
हम्म हा असं. थांब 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 थांब. बॉल आहे ना, बुल बॉलची दिशा अशी पकड ना.
उलट
ती गलवर अशी सी तुझ्याकडे पकड. हा थांब थांब, तसं नाही तसं नाही, या याच्यातून बराबर बॉल गेला पाहिजे.
आ
हा तिकडे मार. हम्म कुठे गेला?
वावरात.
मला असं वाटलं तर कावळ्यानेच नेला काय बॉल.
आता जाऊ का?
जा.
चिखलाचे पाय भरले अख्खे.
हम्म
बघ
गलवर आणली त्याला, गलवर.
वर
गावात जायचं का मामा संग?
नाही, मला घ्यायचंय.
नाही ना? बरं तिकडे खेळू चल, लागल मामाच्या, नको. हा चल तिकडं.
असंच का असं करायचं?
हम्म हम्म बॉलला धरून ओढ ना मागे, बॉलला पण धरायचं. हा मार.
लय भारी आहे बर का. चला thank you. चला घरात खेळू.
तुला आवडलं ना गेम?
हा चलो,
चलो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.